सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
करकंबजवळील व्यवहारे वस्तीवर काल मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून तिघांना मारहाण करून ऐवज लंपास केला असून करकंब पोलीस यांचा शोध घेत आहेत. करकंबमध्ये गेल्या महिन्यात चोरांनी एक नव्हे तर चार ठिकाणी चोरी करून करकंब पोलीस स्टेशनला जणू आव्हान दिले होते. त्याचा तपास अद्यापही लागला नसताना सोमवारी पहाटे अज्ञात चोरांनी करकंब नजीक टेंभुर्णी पंढरपूर रोडवर असलेल्या कोरबू वस्ती, धायगुडे वस्ती व इतर ठिकाणी चोरी करून व मारहाण करून पुन्हा एकदा चोर शिरजोर झाल्याने पोलीस मात्र हतबल झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहितीनुसार सोमवारी पहाटेच्या सुमारास रहिमान इस्माईल कोरबू यांच्या घरातील कपाट उघडून कपाटातील सदुसष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरांनी लंपास केल्याची फिर्याद करकंब पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. तर याच रात्री चोरांनी अनिल धायगुडे यांच्या घरी चोरी करण्याचा प्रयत्न करून विमल धायगुडे, अश्विनी धायगुडे यांना गंभीर जखमी करून चोरांनी पोबारा करून इतर ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. त्यामुळे करकंब व सव्वीस गावातील वाढत्या लोकसंख्येमुळे व वाढत चाललेली गुन्हेगारीमुळे अपुऱ्या पोलीस कर्मचारी यांच्या संख्येमुळे या करकंब पोलीस ठाण्यात किमान तीस पोलीस संख्याबळ वाढवण्याची आवश्यकता आहे. आज मितीला पोलीस स्टेशन असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे.
लग्न मुलाचं असो अथवा मुलीचं, फर्निचर फक्त प्रसादराज एंटरप्राइजेसचेच. प्रसादराज एंटरप्राइजेस, फर्निचरच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव. आमच्याकडे लग्न कार्यासाठी लागणाऱ्या विविध प्रकारचे फर्निचर्स, ज्यामध्ये राजस्थानी कपाट, bed, sofa set, kitchen rack, dressing table, dining table, टिपवाय आणि गृहोपयोगी भांडी, तसेच इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तूंमध्ये टी व्ही, फ्रीज, कूलर, पंखे आणि सागवानी लाकडातून विविध प्रकारचे फर्निचर बनविण्याचा स्वतःचा कारखाना. ऑफिस आणि दवाखान्यासाठीही लागणारे संपूर्ण फर्निचर बनवून मिळतील. आमचा पत्ता अहिल्या पुलाजवळ, पंढरपूर टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर.